आमाच्या विशेष बुलेटिनमध्ये आपलं स्वागत आहे. पाहूया विशेष बातमी. राजधानी मुंबईत मंगळवारी राज्य मंत्रिमंडळाची बैठक आयोजित करण्यात आली होती. मात्र महायुतीतील घटक पक्षांकडून एकमेकांचे आमदार, माजी आमदार आणि पदाधिकारी फोडण्याचं राजकारण सुरू असल्याच्या नाराजीवरून शिवसेनेच्या मंत्र्यांनी या बैठकीवर बहिष्कार टाकला. यामुळे राजकीय वर्तुळात अनेक तर्कवितर्क लढवले जात होते. बहिष्कारानंतर शिवसेनेच्या मंत्र्यांनी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांची भेट घेतली. यावेळी उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे हे देखील उपस्थित होते. या बैठकीत नाराजीवर तोडगा काढण्यात आला. महायुतीमधील घटक पक्षांनी यापुढे एकमेकांचे नेते फोडणार नाहीत असा महत्त्वपूर्ण निर्णय या बैठकीत झाल्याचं समजते. तोडगा निघाल्यानंतर एकनाथ शिंदे यांनी कॅमेऱ्यावर न बोलता ऑफ the record स्पष्ट भूमिका मांडली. महायुतीमधील नाराजी नाटकावर पडदा पडला आहे. आरोप प्रत्यारोप बाजूला ठेवून एकत्र राहायला हवे. आम्ही युतीधर्म पाळण्यासाठी बिहारपर्यंत जातो. सर्वात जास्त जागांवर युती करायची आहे. युतीधर्माचे पालन व्हावे यासाठी भाजप नेत्यांना समजावून सांगण्याची जबाबदारी मुख्यमंत्र्यांची असेल, तर शिवसेनेच्या नेत्यांना तशी सूचना देण्याची जबाबदारी आपली असेल, असे शिंदे यांनी स्पष्ट केले. यावेळी त्यांनी पुन्हा एकदा डबल इंजिन सरकारचा उल्लेख करत आपला अजेंडा खुर्चीचा नसून महाराष्ट्राचा विकास आणि गोरगरिबांचे भले करणे हाच असल्याचे ठामपणे सांगितले. बातमीला लाईक करा, शेअर करा. अशाच ताज्या बातम्या व नवीन अपडेट्ससाठी आमा चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.